लोखंडी पुलाची आधारभिंत तोडण्यास पुरातन प्रेमींचा विरोध. चिमूर क्रांतीभूमीत इतिहासाला तडा. चिमूरची क्रांती संपूर्ण देशात अजरामर आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी चिमूरातील क्रांतीवीर सुपुत्रांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. देश स्वातंत्र्य होण्याआधीच चिमूरवासियांना काही दिवस स्वातंत्र्याची पहाट उपभोगायला मिळाली. अशा चिमूर क्रांतीभूमीत चिमूर वरोरा रोडवरील लोखंडी पूल इतिहासाची साक्ष देत डौलाने उभा आहे. अनेक इतिहासकार व पुरातन प्रेमी लोखंडी पुलाला भेटी देऊन आपल्या ज्ञानात भर घालतात. चिमूर क्रांती लोखंडी पुलामुळे समोरील पिढीला घडलेल्या क्रांतीचा इतिहास सांगता येतो. जर हा इतिहासच नष्ट झाला तर चिमूर क्रांतीभूमीत शूरवीर, पराक्रमी, क्रांतिकारक यशोगाथा कशी सांगणार, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. ह्याच पुलाच्या बाजूला असलेला जुना रहदारी पूल तोडून नवीन पूल बनवणे सुरू आहे. काम सुद्धा प्रगतीपथावर सुरू आहे. पण लोखंडी पुलाची एक आधार भिंत आधीच खचली असतानाच दुसऱ्या आधार भिंतीला तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. असे असतानाच पुरातन वास्तुप्रेमी कवडू लोहकरे आणि पुरातन प्रेमींनी भिंत तोडण्याला कडाडून विरोध केलाय.
चिमूर वरोरा या महामार्गावर चिमूर क्रांती लोखंडी पूल आहे. याच पुलावर ब्रिटिश अधिकारी आणि चिमूरचे क्रांतिकारक यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं होतं आणि रक्तरंजित लोखंडी पूल म्हणून हा प्रसिद्ध आहे. याच पुलाच्या बाजूला नवीन पुलाची निर्मिती या ठिकाणी केली जात आहे. परंतु ही पुलाची निर्मिती केली जात असताना चिमूर क्रांती लोखंडी पुलाच्या आधार भिंतीला या ठिकाणी धक्का लागला जात आहे. त्यामुळे आम्ही सर्व पुरातन प्रेमींनी या ठिकाणी प्रचंड विरोध केला आहे. आमचा नवीन पुलाच्या निर्मितीबाबत कोणत्या प्रकारचा विरोध नसून या चिमूर क्रांती लोखंडी पुलाला कोणत्या प्रकारचा धक्का लागता कामा नये. का बरं? कारण की हा चिमूरचा इतिहास आहे आणि हा चिमूरचा इतिहास समोरच्या पिढीला कळला पाहिजे. समोरच्या पिढीने या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. चिमूरच्या पिढीने या ठिकाणी येऊन या ठिकाणी अभ्यास जाणला पाहिजे की जेणेकरून आमच्या क्रांतिकारक कशा प्रकारे ब्रिटिशाच्या विरोधात लढले याचा अभ्यास या ऐतिहासिक पुलाच्या माध्यमातून होऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही मात्र या ठिकाणी प्रचंड विरोध केला आहे की जेणेकरून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये, नाहीतर तीव्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन केले जाईल.